हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
हा, मी पाटण तालुक्यातून बोलतोय. तारळे गाव आहे माझं.
पाटण.
हा, पाटण, सातारा जिल्हा.
बर बर, नाव काय?
विनायक आरेकर म्हणून माझं नाव आहे.
बर, बोला की.
हा सर, आपल्याकडे ना कालवड आहे, म्हणजे ते आता हीटवर आलेले, पण ते मला ते विचारायचं होतं की म्हणजे किती तासानंतर भरायची किंवा काय?
जा माझा असतो अठ्ठेचाळीस तास.
हा.
माझावर तिची फुलं लक्षणे दिसली की की भरायची.
हा का?
हो हो.
ठीक आहे ठीक आहे. आपलं यूट्यूबचं सगळे व्हिडिओ बघतो मी.
बर.
हा, मग त्यावरूनच जरा माहिती थोडी थोडी मिळत मिळत बोललो सरांना कॉल करून विचारूया, पहिलीच वेळ आहे. म्हणजे आपण म्हणजे आवड आहे खिल्लारची, पण कधी कसं कामामुळे शक्य होत नव्हतं सांभाळणं.
बर. हं. बर.
मग ते आत्ता घेतली, ते हिटवर आले, बोललो सरांना कॉल करून विचारूया ते आपल्याला.
हं.
इथं कोणाला विचारले की कोण काय क्लिअर सांगेना झालेत काय नाही, म्हणून बोललो बघूया सरांना कॉल करून.
तिथं काय उत्तर काय मिळतंय?
काय डॉक्टरांना विचारा किंवा आम्हाला माहित नाही असं, म्हणजे ज्यांच्याकडे आहे ती पण नाही, सिमेंट्स भर असे पण सांगणार आहेत भरपूर.
म्हणजे आत्मविश्वासानं उत्तर देत नाहीत.
नाही नाही, म्हणजे आता तुम्ही कसं खात्रीशीर सांगितलं अठ्ठेचाळीस तास हीट असते, माझं व्यवस्थित असल्यावर भरावे, असं मला आता पहिल्यांदा तुम्ही सांगितलं.
हा.
आता मीच कन्फ्यूज होतो नक्की करायचं काय काय. बोललो आता शांत बसलेलं, आता बोललो काय करूया, बोललो सरांना करू का नको असा विचार करत करत बोललो करूयाच.
माझी ओळख कधी झाली?
मी आत्ता बघा सहा महिने झालं आपलं यूट्यूबवर आपलं, मी आता ट्रेनिंगला होतो पुण्याला, जे आरोग्य सेवक आहे, मग तिकडे आवड असल्यामुळे आपलं यूट्यूबवर बघायचं, मग ते तुमचं चॅनल आपलं पाहत बसायचं.
बर. बर. हं, हं. बर.
हां, त्याच्यावरून माहिती झाली.
बर, म्हणजे चॅनल बघताय तुम्ही?
हो, बघतो बघतो.
बर, पुण्यात आहे काय प्रॉपर तुम्ही?
नाही नाही, मी पाटणमध्येच आहे, मी आरोग्य सेवक आहे. मग ते ट्रेनिंग होतं त्यावेळी पुण्याला होतं ट्रेनिंगला, त्यावेळी बघायला सुरुवात केलेलं, आता गावीच असतो.
बर बर, तुमचं पूर्ण नाव?
विनायक सुरेश आरेकर.
आरेकर.
हा, आरेकर. सातारापासून किती अठ्ठावीस तीस किलोमीटर गाव आहे आतमध्ये आमचं.
पाटण प्रॉपर का?
नाही नाही, पाटण तालुका येतो. खंडोबाची पाली माहिती आहे का तुम्हाला सर?
होय होय.
हां, मग तिथून सहा किलोमीटर गाव आहे.
कोणतं गाव?
तारळी.
तारळे.
हा, तारळे.
खंडोबाची पाली किती तुम्हाला?
पाच किलोमीटर आहे, पाच सहा किलोमीटर आहे इथून.
बर बर बर.
हम्म.
त्यामुळे बोललो सरांकडूनच व्यवस्थित माहिती घेतली तर ठीक पडेल, कारण आपल्याला पुढे करायचं. मी आता ट्रेनिंगवरून आली की एक आणली कालवड, म्हणजे ते पण आमच्या पाहुण्यांची होती.
बर
ते अशीच म्हणजे ते आता त्यांच्या घरी म्हणजे अशी वयस्कर होते, मग ते असं द्यायला निघालेलं आपलं.
बर
मी सहज चाललेलं मला दिसली, बोलले मी देणार आहे गोशाळेत पाठवून, मला आवडली आणि मी आलो घेऊन मग घरी.
बर बबल्या. हा हा हा
हा असं झालं.
बर बर.
नाही नाही आपल्याला खिल्लारमध्ये काम करायचंच आहे, त्यासाठी बोललो सरांचं मार्गदर्शन सुरुवात करूया. आता एक तर आणली आवड आहे म्हणून बोला इथून आता हळूहळू.
खिलारमध्ये काम करायचं कधीपासून ठरवलं आणि काम करायला प्रवृत्त होण्यासाठी कोण कारणीभूत ठरलं?
तुमचं चॅनल आहे हो सर. काय विषय झाला, मला आवड म्हणजे मला खिल्लार म्हणजे गायींची जी आवड नव्हती एवढी, मला म्हणजे वासरं विसरं खिल्लार म्हणजे आपलं बैलगाड्या त्या आठ म्हणजे आवडायचं, कारण मित्राचे जी खोंड आहेत ना त्यांच्यावर जायचं, हे मग डोक्यात तेवढंच खोंड घ्यायचं, पळवायचं, हे करायचं.
बर.
मग ते तुमचं चॅनल बघायला लागलं, हे काय आपले सर्वसामान्यांचा काही खेळ राहिला नाही. पण एवढं काय आपली फॅमिली बघत काही शक्य नाही, त्यापेक्षा बोल आपलं ब्रीडिंग चांगलं करून हाऊस आहे ते पण होईल आणि आपली ते पण होईल, संगोपन पण होईल व्यवस्थित होईल.
म्हणजे शर्यत क्षेत्रामध्ये होता किंवा शर्यत क्षेत्राची आवड होती आधी,
हा आवड होती.
आणि त्या शर्यत क्षेत्रात गेल्यानंतर कळलं की हे क्षेत्र किंवा ही गोष्ट आपल्या लायकीची नाही.
नाही आत्ता तर नाही लायकीची.
हे गपगपिले
हे आपला पत्र विकून कोळसा व्यापार केल्या की काम व्हायचं बोललो, त्यामुळे आपलं हो घर घर जाळून ते असलं करण्यापेक्षा बोललो खिल्लार सांभाळलेली कधीही चांगली, आपली हाऊस पण होईल, आवड पण जोपासली जाईल.
म्हणजे घर जाळून कोळशाचा व्यापार शर्यत क्षेत्रात. बर. मग त्यानंतर वाटलं का तुम्हाला
हम्म.
अ, शर्यत क्षेत्रातून इकडं गाय संगोपन मध्ये येण्यासाठी म्हणजे काय गोष्टी पाहिजेत, मार्गदर्शन करता पाहिजे किंवा गुरु पाहिजे?
हो हो मार्गदर्शनच पाहिजे, कारण मी तुमचा व्हिडिओ तुमचा मी व्हिडिओ बघता वेळेस नंबर सेव्ह करून ठेवलेला, पण काय आपल्याकडे गाय नव्हती मार्गदर्शन घ्यायला, असली तर आपण माहिती विचारू शकतो ना, सर असा प्रॉब्लेम आहे, हे आहे, काय करायला लागेल, पुढे कसं करायचं, त्यासाठी म्हणून घेतल्यानंतर बोललो आता कॉल करूया, बोललो व्यवस्थित सांगशील.
हा.
आता आपल्याला खिल्लारमध्येच काम करायचं पुढं आता इथून.
आणि नसल्यावर विचारू शकत नाही ना.
हां तेच ना, आता एक प्रकारे कसं गुरु टाईपवर आता तुम्ही व्यवस्थित माहिती सांगशील, तुमच्या ह्यानंच बोला आता इथून पुढं सुरू करायचं आपलं.
बर बर बर.
हम्म.
आता माझी तुमची भेट नाही किंवा आपण समोर समोर भेटलो नाही, तरी पण मी खात्रीने बोलू शकतो किंवा मी खात्रीने उत्तर देऊ शकतो किंवा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणारच हे याची खात्री स्वतःला लागली का जीवाला तुमची?
त्यामुळे बोललो नाहीच ना, नाहीच की. हां हो लागली ना, खात्री लागली म्हणून तर एवढ्या गॅरंटीड तुम्हाला कॉल केला ना मी डायरेक्ट.
बर बर बर.
हा त्यामुळे तर खात्री वाटली, बोललो हेच सर एकमेव आपल्याला व्यवस्थित माहिती देऊ शकतील, त्यामुळे सरांना कॉल करणंच ठीक म्हणून कॉल केला. बोललो उशीर झाला तरी बोललो करूया, बोललो फ्री असली तर उचलतील कॉल.
मग समाजात कोणाला विचारावं वाटलं का की बाबा मला ह्या खिलारमध्ये काम करायचं आहे आणि मी कोणाचं मार्गदर्शन घेऊ किंवा कोणाला विचारू, असं कधी प्रश्न आला नाही?
आली पण इथं असं ना आता म्हणजे आमच्या इकडे जास्त कोण आता खिल्लार बऱ्यापैकी नाहीतच जास्त.
बर.
आणि विचारलं ना तर कोणी व्यवस्थित सांगत नाही किंवा काय नाही.
हा हा.
आणि व्यवस्थित म्हणजे असले तरी सिमेंट आता इथले पण आजूबाजूचे बोलले अरे हिटवर आल्या सिमेंट्सवर हे करते कर नाही बोललं ते नाही मला जमणार. बोललं करायचं तर प्रॉपर करायचं, नाही तर त्या भानगडीत आत्ता बोललो आपण पडलोय तर व्यवस्थित करायचं, नाही तर बोललो करायचं नाही.
बरोबर.
हम्म त्यामुळे बोललो सरांना विचारून एकदा बघूया, मला सांगतील व्यवस्थित.
हम्म हम्म. बर बर. कितवा माझा आहे गाईचा?
शोध म्हणजे काय झालं, मी आणल्यापासूनचा हा दुसरा आहे.
बर.
हा.
वय किती आहे तिचं?
वय म्हणजे चार दाती झाल्या.
बर, म्हणजे उशिरा हेटवर येते.
हो उशिरा म्हणजे पाठीमागच्या महिन्यात मी आणून आता दोन महिने झाले मी आणली ना, त्यानंतर डॉक्टरांना हिटवर आली, मग डॉक्टरांना बोलवलं इथं, पण बोलले पिशवीची वाढ नाही आहे, त्यामुळे आता काय भरून काही उपयोग नाही आहे.
हम्म. बर. बर. हा हा.
मग ते वेटझोनची ते पावडर असते ना, ते खाद्यातनं मी चालू केली, आता हिटवर आल्या.
बर. बर. हम्म.
आता डॉक्टरांना सांगितलंय, बोललो येतो बोलले ते, बोललो चेक करून पिशवीची वाढ होत झालेली असली तर बोललो भरूया.
बर. बर बर बर.
हम्म म्हणून बोललो नक्की सल्ला म्हणजे हिटवर आल्यानंतर किती तासांना भरावी, किती तासात, ते काय मला काय आयडियाच नव्हती. मी दोघा तिघांना विचारलं पण कोणी मला क्लिअर उत्तरच दिलं नाही. बोला आता एकमेव तुम्हीच आहे व्यवस्थित सांगू शकता.
हम्म. बर बर बर.
हम्म.
चालतंय चालतंय, काय अडचण नाही, बिनधास्त भरा.
चालतंय चालतंय. हो चालेल.
अं, ज्या वेळेला तिची लक्षणं दिसतात तुम्हाला, ही फुल माझावर आहे,
हां. हां.
तिची चंचलता, चपळता किंवा इकडे तिकडे बघणं म्हणा, म्हणजे दररोजच्या स्वभावापेक्षा त्या दिवशी स्वभाव वेगळा असतो.
हां हां हां. हां बरोबर. हां.
आणि त्या त्या दिवशी त्या वेळेला खात्री लागली की मग गाई भरायची.
ठीक आहे ठीक आहे चालेल.
हा.
चालेल.
आणि तुम्ही भरताना किंवा कधीही भविष्यात गाई वाढल्यानंतर बैल भरवण्याच्या अगोदर स्वतः बैल जाऊन बघायचा
Thank हां. हं. हां.
आणि त्यातलं जरी नॉलेज, माहिती, अभ्यास कमी असला
हां.
तर ज्या माणसावर विश्वास आहे, जो माणूस जगाच्या कल्याणासाठी धडपडतो, त्याला पहिला गुरु करून घ्यायचा.
हां. हां. हो बरोबर आहे की.
म्हणजे चुकलेल्या गोष्टींचं उत्तर विचारायला हा माणूस आपला असावा.
हो बरोबर की.
आणि त्या माणसाच्या आयुष्यात एकदा ना एकदा भेट घेऊन जगाला ठामपणे दाखवायचं की बाबा माझ्या आयुष्यातल्या ह्या क्षेत्रातल्या प्रश्नांसाठी उत्तर म्हणून ह्या माणसाला मी निवडले आणि तुम्ही सुद्धा निवडू शकता.
होय. होय होय नक्की. बरोबर आहे की.
आणि सडेतोड आणि घडाघडा व्यक्त होणारा माणूस हा आहे आणि ह्या व्यक्तीमुळं मला आत्मविश्वास वाढला हे सुद्धा जगाला सांगायला विसरायचं नाही, भला कुणी असू द्या.
हां. हो बरोबर आहे की.
हा.
हो.
कारण आज प्रत्येकाच्या भावनेत नाही समोरचा मोठा व्हावा.
हो, तेच ते तर आहेच की. अहो मी गाय आणली ते मलाच आजूबाजूला कशाला आणले, काय आहे, हे आहे, ते आहे, भरपूर लोक बोलली. पण बोललो ठीक आहे, आपल्याला आवड आहे, आणली, ठीक आहे. त्यांनी फसू या ना फसू, आपल्या नशिबातलं तर कोण नेणार नाही.
गाय सांभाळणं किंवा गायीचं संगोपन करणं म्हणजे आदल्या जन्मीचं पुण्य.
हो बरोबर.
आपल्या पाठीमागं कोणीतरी पुण्य केलं असतं किंवा आपण पुण्य केलेलं असतं, म्हणून गायी सांभाळायला, गायीची सेवा करायला संधी मिळालेली असते.
हो बरोबर.
आणि तो व्यवसाय, तो त्रास आहे, वेळ खाऊ काम आहे, हे कधीच डोक्यात आणायचं नाही.
हो बरोबर आहे की.
म्हणजे निस्वार्थ भावनेनं, निर्मळ मनानं, स्वच्छ मनानं जेवढा गायीला वेळ देचाल
हां.
तेवढं ह्या आयुष्यामध्ये जास्त काळ राहणार तुम्ही.
बरोबर आहे.
आणि गायीचा अर्थ काय आहे?
हं.
मागची पिढी, पुढची पिढी आणि चालू पिढी, या तीन पिढ्या वाचवायचं औषध म्हणजे गाय.
हां. गाय.
तीन पिढ्या वाचवायच्या म्हणजे आपले आई वडील जास्त काळ वाचवायचे असेल तर गायीशिवाय पर्याय नाही.
बर. हो बरोबर.
स्वतःला वाचवायचं असेल ह्या काळातनं तर गायीशिवाय पर्याय नाही.
हो बरोबर.
आणि आपण जन्माला घातलेली पिढी वाचवायची असेल तर गायीशिवाय पर्याय नाही.
हां बरोबर. नाही, हीच तुमची माहिती ऐकून ना म्हणून साठी मी गाय आणली. माझी मुलगी आता अडीच वर्षाची आहे. आईचं अठ्ठेचाळीस वय आहे, पण तिला बी पी बी पीच्या गोळी चालू आहे, रक्त पातळ व्हायच्या गोळ्या चालू आहेत. बोललो आपण कसं आहे, बोललो आणलेली तुमचे व्हिडिओ त्याच्यावरती माहिती म्हणून बोललो आपण एक गाय आणू, लहान मुलगी आहे आपली. आईला आता दोन महिने झाले ना सर मी आणल्या गाई. ती नुसती अशी रोज सकाळी संध्याकाळी गोंजरते ह्याच्यावरनं.
बर.
तिची बी पी आता नॉर्मल यायला लागल्या.
डॉक्टरकडनं रिपोर्ट काढून घ्यायचा की गायी आणल्यामुळं माझ्या आईचा बीपी कमी झाला हे सिद्ध करून दाखवायचं.
हा तेच ना, कारण ती बी पी आहे ना कधी अचानक लो व्हायचा, अचानक कधी जास्त वाढायचा.
हा हा.
आता म्हणजे गोळी आता डायरेक्ट बंद करता येत नाही ना, त्यामुळे अजून आहे चालू, पण नॉर्मल स्टेबल आहे आता. म्हणजे असं कमी जास्त व्हायचं.
मग त्यासाठी आई काय करते?
ती आई म्हणजे रोज सकाळी किंवा संध्याकाळी आपलं सकाळ संध्याकाळी वेळ असेल ना, पाठीवरनं हात फिरवणे, हे गोंजरत गायला तेवढीच सेवा तेच करते तिथं.
हा हा हा.
हम्म असंच करत आहे, तिच्या सहवासात राहते असं बरोबर.
म्हणजे जो माणूस खिलारच्या सहवासात राहतो तो भाग्यवान आणि पुण्यवान असतो.
हो हो. मला अहो माझी सर ना आधी चिडचिड जास्त व्हायची आहे, या एक दोन महिन्यात माझी चिडचिड पूर्ण कमी आल्या झाल्या तिच्या सहवासात राहिल्यापासून.
चिडचिड वाढायची,
हा पहिलं मी जास्त म्हणजे नॉर्मल गोष्टीवरनं पण ना घरी हायपर व्हायचो. पूर्ण बीपी माझी म्हणजे नको म्हणजे नकोच वाटायचं घर सोडून बाहेर जाऊ, एवढं वायबल झालं का तो. पण या एक दोन महिन्यात चिडचिड अजिबात नाही, नॉर्मल. टेन्शन आले हो, एवढं ट्रेस यायचं कधी कधी, असं जास्त चिडचिड हे झाली ना काय मी रागानं कधी मी एकदा तर वीस हजाराचा मोबाईल फोडलेला मी.
म्हणजे घर सोडून जावं असं वाटत होतं. हा.
बर.
रागानं, एवढी चिडचिड व्हायची. पण ते आणल्यापासून ना असं जास्त स्ट्रेस वाटलं ना कामातल्या ह्याच्यात, तिच्याजवळ जातो, अर्धा तास एक तास बसतो, रिलॅक्स वाटतं, मग घरी येतो.
म्हणजे टेन्शन आलं की गाईच्या जवळ जाऊन बस.
असं. हो हो, जाऊन बसतो, शांत आपलं बसतो तिच्याजवळ.
आणि आणि या सगळ्या गोष्टी कोणाकडून कधी शिकलात?
ते तुमचे व्हिडिओ बघायला लागलो ना त्यामुळे अनुभव आला. कारण स्ट्रेस, मी ट्रेनिंगला पुण्याला होतो ना, मला स्ट्रेस कंटिन्यू असायचा, हे काय होईल हे.
हा.
पण इकडं आलो ना, मी गावाला आलो की दुसऱ्या दिवशीच गाय आणली, तेव्हापासून ते <laughs> करतो.
बर बर बर.
हम्म.
चांगली गोष्ट आहे. तुमचा आभार आणि धन्यवाद सुद्धा, शुभेच्छा सुद्धा भविष्यातील खिलार संगोपन कामासाठी.
तुम तुम तुमचे thank you sir तुम्हाला पहिले, मग एवढी माहिती व्यवस्थित दिली मला, आत्ता सांगितली ती.
आणि हा हा.
हा, त्यासाठी तुमचे आभार मानलं पाहिजे.
आपल्या डोक्यात ज्यांच्यापासून ट्युबा पेटतात विचाराच्या किंवा अनुभवाच्या,
हां.
भला नात्यातला असो, भावकीतला असो, रक्तातला असो, गावातला असो, मोबाईलवरचा असो, ज्याच्यामुळं आपल्या विचारात बदल होतो का नाही, ती गोष्ट जगाला सांगाय कधी विसरायचं नाही घडाघडा.
होय. हां. नाही नाही, सांगणार की निवांत. मी भरपूर वेळा आता माझ्या मित्र यांना पण सांगतो की मी हे यूट्यूबवर बघायला लागलो ना, मी आता कामावर रिलॅक्स वेळ असला ना, बघत बसलेला असलं ना, ते सिनियर असले ना त्यांना बोलतो हे बघा, हे मी व्हिडिओ बघतोय चॅनलवरच्या, तेव्हापासून मला फरक पडलाय आणि ते मला वेड लागले.
हा. हा.
मला बोलतात एवढं गव्हर्नमेंट सर्वंट आहे, पेमेंट चांगलं आहे, मला आईची पेन्शन येते, मग कशाला हे असले ह्याच्यात पडलाय. तुला आवड आहे, इच्छा आहे, करणार.
सरकारी नोकर सरकारी नोकरी असताना सुद्धा तुम्ही ह्या गाईच्या कामात पडला.
हो, माझे वडील शिक्षक होते, ऑन ड्युटी एक्सपायर झाले, मग त्या आईला पेन्शन येते, मी आरोग्य सेवक आहे, मी पण परमनंट आहे.
बर. चांगली गोष्ट आहे.
हा, म्हणजे असून सुद्धा आवड.
म्हणजे नोकरीवर आहे म्हणून गाई कशाला असा विचार कधी आला नाही ना?
नाही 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 नाही, मला काय नोकरीत बोलते आता, अरे एवढा हे व्यवस्थित कशाला हे असलं व्याप हे करत बसतोय.
हा. हे टिकण्यासाठी तर ते करतोय म्हणा,
हो, कारण कामात.
हे टिकायसाठी.
हो, बरोबर आहे.
जर त्यांच्या संपर्कात नाही राहिलो तर माझं आरोग्य लवकरात लवकर बिघडेल,
हो, बिघड बिघडणारच.
आणि गाई संपर्कात नसेल तर डोक्यात चोवीस तास बारा महिने पैसाच माझ्या डोक्यात येणार सर.
हो, पैसाच पैसाच. मला आता पैशाचं इकडं तिकडं लोड आला ना, मी जाऊन तिथं रिलॅक्स होतो, एकदम फ्रेश वाटतं. मी रात्रीचा कधी कधी ड्रेस आला ना, साडे दहा अकरा वाजता पण जाऊन बसतो तिथे.
गाईजवळ
<laughs> हो, गाईजवळ बसतो,
फ्रेश वाटतं
फ्रेश वाटतं. अहो सर, मी ना इकडं ज्यावेळी ट्रेनिंगला जायच्या गावाला होतो ना, मी सकाळी नऊ वाजले साडेआठ नऊ वाजताच उठायचं आणि आंघोळ करायची, नाश्ता करायचा आणि कामावर निघून जायचं. आता रोज काळजीने मी सहा वाजता उठतो, सहा साडेसहाला, का तर आपल्याला गायजवळ जायचंय.
काळजी.
म्हणजे गाईला पण वेळ द्यायचा आहे आपल्याला, त्या दृष्टिकोनातून तुम्ही सकाळी लवकर उठता.
होय. होय होय. आपल्याला टायमिंगला काय कामाला जायचं बोललं वेळ द्यायचा तर लवकर उठलं पाहिजे.
बरोबर.
हम्म.
आणि हे शेतकरी वर्गानं तुमच्याकडून शिकलं पाहिजे किंवा आज तुमच्याकडून व्यक्त झालं पाहिजे की बाबा हे नोकरीला असताना मी वेळ देतो एवढा, मग शेतकरी वर्गातून तुम्ही कितीला उठलं पाहिजे, स्वतःला लाज वाटली पाहिजे प्रत्येकाला.
हो. बरोबर आहे.
किती वसवस करा, किती पैसा कमवा, काही करा,
काय नाही एवढं प पैसा येतोय काय येतोय भरपूर आहे, पण काय ते सुख आहे ना ते नाही कुठं, पैशात नाही आहे सुख. अनुभवली मी दोन महिने.
अनुभवलं ना.
हो हो. पैशात सुख आहे भरपूर, महिन्याला भरपूर पैसे येतात, पेमेंट येतं, सगळं भरपूर येतं, पण ते सुख आहे ते नाही कुठे भेटत.
मग पैशात सुख नाही हे मला कधी काळी समजलं, म्हणून पैसा बाजूला ठेवला आणि जे मिळत नाही ते मिळवून द्यायचा जगाला प्रयत्न करतोय मी.
हां. हां. हो बरोबर ना. पण तुमच्या त्या व्हिडिओमध्ये हे तरी कळालं ना, पैशातच सगळं विश्व नाही आहे.
हम्म हम्म.
हम्म.
आणि ज्यांना त्यांना खरं ज्याच्याकडे पैसा भरपूर आहे, ज्याच्या पैशाला टॅक्स बसतोय, ज्याला गोंधळ वाढतोय बाबा पैसा कुठं खर्च करावा, कितीची गाडी घ्यावी, कितीचा बंगला बांधावा, किती एकर रान घ्यावं, त्याच्या डोक्यात फक्त एखादी गाईला खर्च करावं जर आलं तर ते पैशानं वायबल झालेला बरोबर रस्त्यावर येतो.
हा. हम्म. हा. हा. रस्ते येणार बरोबर आहे. अहो सर मी आता हा.
त्यातला त्या पैशातला थोडा पैसा गाई घेण्यासाठी वापरायचा
हो बरोबर आहे.
आणि दाखवून द्यायचं जगाला की गाई घेतल्यामुळं माझ्या बुद्धीत बदल झाला, विचारात बदल झाला, वसवस थांबली.
हम्म. हम्म.
त्या पैसेवान माणसाला दाखवून द्यायचं.
अहो सर मी आता गाय घेतल्या ना, म्हणजे माझं मी तारळ्यात राहतो ना, तिथं माझी फक्त जी सात गुंठ जागा आहे ते पण त्याच्यात दोन गुंठे तर घर घराचंच आणि असे मी नंतर पाच गुंठ खरेदी केलेले.
हा.
तिथं काही पीक पण नाही. मी व वाळकी वैरण आणले, वले आहे ना, पंधरा किलोमीटरवरनं रोज जाऊन आणतो वैरण,
बर बर बर.
वली वैरण तिच्यासाठी.
हा हा हा.
रोज कामावरून आले की संध्याकाळी पंधरा किलोमीटर अंतर जातो, पंधरा वीस मेंढ्या घेऊन येतो, दहा पंधरा मेंढ्या वल्या.
बर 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 बर.
मग तिथं सोय नसल्यामुळे जवळ.
चांगली गोष्ट.
हम्म.
म्हणजे वेळ काढून धडपडत आहे तुम्ही.
चालेल. हो हो.
म्हणजे जातीनं गायीवर प्रेम करता म्हणून आज मला फोन केला बरं का तुम्ही.
हा हा बरं.
आणि ते व्यावसायिक दृष्टिकोनातनं, पैशाच्या दृष्टिकोनातनं, स्वतःच्या नावासाठी किंवा चांगला व्हिडिओ आला पाहिजे, चांगला फोटो आला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही जर जगत असाल तर मला फोन केला नसता.
हम्म. हो बरोबर आहे.
म्हणजे हे पोच पावती देतोय की खिलारवर प्रेम करणाऱ्या गोष्टी बाबत.
हो हो. नाही, आपल्या पब्लिसिटी काय हो, आपलं शरीर नीट, आपण व्यवस्थित, आपले ते काय पब्लिसिटी करून काय मिळणार आहे काय?
अहो, माणसाच्या जन्मात चार दिवस जगतोय, ह्याच्यापेक्षा कोणतं पब्लिसिटी पाहिजे हो.
हो, पब्लिसिटी पाहिजे. चार माणसात आपल्याला चार माणसात गेलं, आवाज दिला, भरपूर झाले. एखादं दोन शब्द व्यवस्थित बोललं, तुमच्यासारख्या माणसानं दोन शब्द बोलले तर त्याच्यातच आलं सगळं. पैशानं काय भेटतं का?
आणि ह्या माणसापासून हा माणूस सुधारला, त्या माणसापासून ह्या माणसानं काहीतरी ऐकलं, एवढं जरी कोणतरी चार चौघ म्हटली की आज तुम्ही चॅनलला दिलेला वेळाचं फळ मिळालं म्हणून समजायचं.
हां. हो, बरोबर आहे.
हम्म.
चालतंय चालतंय
चालेल चालेल.
चालतंय. जेवण झालं का नाही अजून?
नाही नाही, जेवण नाही झालं. असे फोन आलेले त्यांना वेळ देत बसलोय, परत नंतर थोड्या वेळाने जेवण करायचं.
सर, तुमचं गाव कोणतं? मौद ना?
माझं गाव तांडोर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
तांडोर, हा, सोलापूर. हां.
हो.
एक दिवशी आता दीपावलीच्या ह्याच्यात वेळ काढून तुम्हाला भेटायला येणार आहे तिकडे.
बर बर बर.
<laughs> हम्म, चालतंय चालतंय, ठीक आहे. Thank you sir.
हो ठीक आहे. आभार आहे तुमचं, कारण तुमच्या धावपळीच्या आयुष्यातून सरकारी नोकरी करत असताना आज पगारीचा मालक असताना तुम्ही त्या वेळातून वेळ काढला
हां. हो.
जाणून घेण्यासाठी आणि मान सन्मान दिला ऐकून घेण्यासाठी, त्याबद्दल तुमचं परत मी आभार मानतो.
नाही, उलट तुम्ही आम्हाला वेळ दिला, ही माहिती दिली, त्यासाठी तुम्हाला <laughs> तुम्ही आभार आहे.
ठीक आहे, ठीक
हा, चालतंय, ठीक आहे.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद. हा.
ही माहिती क्लास लावून भेटली असती का एखादा?
नाही ना, एवढी भेटलीच नसती. आणि आजपर्यंत मला ती तुमच्या चॅनल व्यतिरिक्त ही माहिती अजून इथं शेजारी म्हणजे जवळपास असणारे पण खिल्लार बैल बिलवाले कुणीच माहिती नाही दिली. तेवढी भेटली एवढ्याच अर्ध्या तासात आपण बोललो, एवढ्या वेळातच बऱ्यापैकी माहिती भेटली.
ह्याच्यावरून विचार करायचं, जर आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीसोबत जर कट्टर राहिला, एकनिष्ठ राहिला आणि मनापासून प्रेम केला तर आपण कधीच वाया जाणार नाही.
हां. हां.
आणि किती संकटे आली आणि किती जरी विरोधक आले तरी डगमगणार नाही, एवढा आत्मविश्वास वाढतो.
हां. हो, बरोबर आहे. अहो आत्ता बरोबर आहे की आता मी कॉल करायच्या आधी ना, आता हिटवर आली ना, कन्फ्यूज झालेलं नक्की काय करायचं, कसं करायचं, काय काय काय.
फक्त कट्टर राहील.
आता बोललो शांत पाच मिनिटं बसलो, आता बोललो सरांना कॉल केल्याशिवाय पर्याय नाही, बोललो बघूया तरी ट्राय करून एकदा, उचलला तर बोललो ठीक आहे सर.
हम्म.
पण वाटलं नव्हतं एवढा वेळ द्यायची लाव माहिती द्यायसाठी सर तू.
हा, हा.
<laughs> चालतंय चालतंय. Thank you sir, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.